मुंबईमध्ये भैयांची सत्ता आणि आम्ही लोक चालवू, तर सगळ्यांना सांगतो, फोडून काढू आम्ही.
आणि मुंबई आणि महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचाच आहे. तुम्ही फक्त इथे महाराष्ट्रामध्ये बिहार भवन बांधून तर दाखवा. नाही हा तरुण वर्ग रस्त्यावर उतरला आणि नाही मोठं आंदोलन झालं, तर याला जिम्मेदार फक्त ही सरकार असेल.
नाही नाही, असू द्या ना, पण आम्हाला महाराष्ट्रामध्ये बिहार भवन नको आहे. आता जसं हे नगरपालिकेचं इलेक्शन झालं, महानगरपालिकेचं इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्या झाल्या लगेच यांनी डिक्लेअर केलं की महाराष्ट्रामध्ये बिहार भवन करणार आहे. अहो, महाराष्ट्रामध्ये बिहार भवन तयार करण्यासाठी 214 करोडचा काहीतरी फंड बिहार राज्यातून देत आहेत मुंबईमध्ये. तेच 214 करोड रुपये तुम्ही बिहारमध्ये एक कुठली तरी मोठी कंपनी बनवा आणि तिथे तिकडच्या लोकांना रोजगार द्या, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये येणारे जे काही परप्रांतीय लोंढे आहेत त्यांची संख्या कमी होईल. आमच्या महाराष्ट्रामध्ये हे बिहार भवन बनवण्याची आवश्यकताच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अजून काही समस्या आहेत. बिहार राज्यामध्ये म्हणजे बिहारपेक्षा महाराष्ट्र हा प्रगतिशील राज्य आहे. तुम्ही तिकडे मोठ्या मोठ्या MIDCs घेऊन या, तिकडे उद्योगधंदे घेऊन या, ते पैसे तुम्ही तिकडे खर्च करा. बरं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बिहार भवन बांधणार आहे, त्या बिहार भवनामध्ये येणारे लोक कोण असणार आहे? तो तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य कोणी नसणार आहेत. तिथे येणारे आमदार असतील, तिथे येणारे मंत्री असतील, खासदार असतील आणि हे जे कोणी नगरसेवक, आमदार, त्यांचे माणसं, त्यांच्यासाठी बिहार भवन बांधायचं. अहो, हे लोक नगरपालिकेच्या इलेक्शनला मोठ्या मोठ्या निवडणुकीमध्ये करोडो रुपयामध्ये खर्च करणारी माणसं, मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टारमध्ये राहणारी माणसं, आवश्यकताच नाही आहे बिहार भवनाची. माझी एकच विनंती आहे, सन्माननीय राजसाहेब सातत्याने बोलत आहेत की हे महाराष्ट्रामध्ये येणारे लोंढे थांबले पाहिजे. हे जर थांबले नाही तर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये मोठं संकट येईल आणि मुंबईमधून मराठी माणसाला हे मुंबईच्या बाहेर जावं लागेल. आता तुम्ही काल परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं तर काही लोकांची टोळी गळ्यामध्ये हार घालून उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्याच्या नंतर मुंबईमध्ये ते लोक म्हणतायत की मुंबईमध्ये कोण राज करणार, तर म्हणे भैया. मी चॅलेंज देतो की ह्या भैयांनी मुंबईमध्ये येऊन अशा अमक्या आम्हाला मराठी माणसाला धमक्या देऊ नका. आणि अजून पण सांगतो, मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरेच आहेत. सत्ता आली जरी नसली तरी पण आम्ही आमची सत्ता रस्त्यावरती आहे. आणि जर परत या लोकांनी असं जर षडयंत्र रचायला सुरुवात केली की मुंबईमध्ये भैयांची सत्ता आणि आम्ही लोक चालवू, तर सगळ्यांना सांगतो, फोडून काढू आम्ही.